क्रमांक 8 कळंबोली कार्यकर्त्यांकडून जल्लोष सुरू आहे. प्रभाग 8 मधले निकाल लवकरच हाती येणार आहेत. महायुतीच्या कार्यकर्ते आणि उमेदवारांकडून जल्लोष सुरू आहे. प्रभाग क्रमांक 8 कळंबोली महायुतीच्या उमेदवारांचा विजय निश्चित समजला जात आहे. दोन फेरींमध्ये आघाडी घेतलेली आहे. कार्यकर्त्यांनी गुलाल उधळायला सुरू केलेला आहे. अटीतटीचा सामना होता. तीन जिल्हाध्यक्ष प्रभाग 8 मधून निवडणूक लढवत होते. राष्ट्रवादीचे सतीश पाटील, उबाठा शिवसेनेकडून आणि दुसरे दोन जिल्हाध्यक्षांची लढत होती. गुलाल आणि पूर्ण महायुतीच्या उमेदवारांनी, भाजप शिवसेनेद्वारांनी, आपण पाहू शकता कार्यकर्ते जल्लोषात आहेत. महायुती भाजप शिवसेना उमेदवारांनी दुसऱ्या आघाडीत दुसऱ्या फेरीमध्ये आघाडी घेतल्यानंतर जल्लोष सुरू केलेला आहे. शेवाळे तो निवडणूक लढवत होते शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष. त्यांनी दोन राऊंडमध्ये महायुतीच्या उमेदवाराने, शिवसेनेच्या उमेदवार, भाजपच्या उमेदवाराने दुसऱ्या राऊंडमध्ये शिवसेनेचे
लाईव्ह चालू झाला, पण चालू केलाय. स्पीकर लाईव्ह.
आवाज येतो?
हॅलो, आपण पाहताय आता थोड्याच वेळात विजयाची घोषणा होणार आहे. प्रभाग 8 मधील कोण आहे? Hindustaan 24 Taas सोबत आपण अपडेटमध्ये राहा. निकाल 7 लवकरच विजय उमेदवार बाहेर पडतील. आम्ही आपणाला दाखवत आहोत आजचे अपडेट्स. गुलाल उडतोय शिवसेनेकडून. प्रभाग क्रमांक आहे तैनात आहे. कोणालाही आत सोडलं जात नाहीये. कुठली अनुसूचित घटना घडू नये म्हणून पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवले. निकाल जाहीर होतोय. आपण पाहत आहात Hindustaan 24 Taas. मी डॉक्टर मुनीर तांबोली. पुढील अपडेटसाठी आपण कंटिन्यू आमच्यासोबत बनून राहा. गुलाल उडतोय महायुतीचा. अजून पाहत राहा Hindustaan 24 Taas. लवकर.